चिव चिव चिमणे अगं ये चिमणे, हा बघ आणलाय मोत्याचा दाना. बघू बघू बघू, हम्म छान आहे बाई, पण ठेवायचा कुठे, ठेवायचा कुठे, त्यात काय मोठे बांधूया घरटे.
बांधूया.
तर हे बघा मित्रांनो, आपलं पसाऱ्यानं पहिलंच घर जाम झालेलं आहे. घर एकदम छोटं असल्यामुळं कुठं ठेवावा
पाणी.
भावाची भेट तर तेच कळत नाही.
हे बघा आणलाय उलटण.
जसं भावानं ही भांडे देऊन भेट दिली तसंच माझी इच्छा आहे की एक घराची पण भेट द्यावा. हे बघा तीन पातेले येतं, कढई पण आहे. एकदम असा मस्त सेट आहे भांड्याचा बरं काय, लेबरचा आलेला आहे.
आई हे बघा, हे बघा,
आणि हे मसाला डब्बा, ह्या वाट्या टिनू दाखवती. आणि मुलं तर एवढे उत्सुक आहेत भांडे बघण्यासाठी. मला ते रोजच म्हणत होते, मम्मी तुझे भांडे कधी येणार आहेत.
पुन्हा गिलास बघा. हे बघा, पुन्हा हे आहे पुन्हा
पळी, प्लेटी, पराती किती येतात, एक दोन तीन चार आहेत.
या वाटी आली नाही वाटे. पुन्हा ही एक वाटी आली आई.
परात आहे ती भाकरीची, भाकरी बनवायची.
हे बघा, हे बघा,
आणि हे बघा पातेल्यावर झाकायला प्लेटी आल्या आहेत अशा एकदम छान.
पण नाही ते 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 माझ्याकडे नाही.
हे बघा डब्बे आलेले आहेत आपल्यासाठी. तर पियुष ते खोल बरं डबे इकडं साईडला, किती दाखव इकडं साईडला खोल.
खोल.
आणि ही बघा टाकी आलेली आहे. टाकी पण अशी एकदम मोठी आणि मस्त आहे. होते मी
तीन डबे आले आहे.
हे मग्गा आलेला आहे, जग,
तीन डबे आहे. हे बघा,
त्याच्यामध्ये ते बघा तीन डबे आहेत.
एका डब्यात तीन डबे.
वाट्या तर बघा किती मस्त आणि मोठमोठाल्या आहेत.
हे ते टोपी हे काय खाली.
आणि जड तर एवढे हे तर हे भांडे भरपूर. आणि ह्या प्लेट येतात पातेल्यावर झाकायच्या. पियुष लागन. हे पाणी घेण्यासाठी आहे बहुतेक, असं माठातून भरून घ्यायचं आणि प्यायचं.
पुन्हा एक कुकर आहे.
आणि हे आलेलं आहे कुकर. खोल बरं त्याला, आला दे खोला. एवढा मोठा बॉक्स भरून आला होता. तर आता हे कुठं ठेवायचा हे मोठा प्रश्न आहे, कारण घर एकदम छोटं आहे आणि लग्नातलाच एवढा पसारा भरपूर आलेला आहे. ते अर्धा वापरण्यात आहे ना अर्धा ठेवून दिलेला आहे.
शिट्टी बघा, ह्या शिट्टी आली आहे.
हे बघा कुकर,
शिट्टी बघा, शिट्टी शिट्टी आहे तिथून आली.
आणि याची पॅकिंग पण एवढी छान केलेली आहे ह्यांनी. हे बघा, म्हणजे कॅरी बॅग कुकरसाठी एक खोकं स्पेशल.
हे बघा,
आणि हे बघा सिट्टी पण त्याची हरुणी म्हणून अशी पुष्ट्याला पॅक केली.
हे काय डबे बघा, हे डबे बघा,
थांब ना बाई थांब. हे बघा कशी पॅक केली सिट्टी, इकडं तिकडं पडू नये म्हणून.
हे बघा.
हां, बाई दाखवायला लयच आवड आहे बाईला माझ्या.
कुकर, कुकरवरचे डबे.
कुकरमधले डब्बे हे बघा, कुकर तर किती छान आहे, मजबूत आहे असं, पुन्हा जड तर एवढं आहे. हे बघा,
मम्मा हे बघ काय आलंय.
हे पुस्तक आहे, कुकरची माहिती असते याच्यामध्ये, कसं वापरायचं ते.
हे बघा टोपण कुकरचं.
तर बघा एवढे भांडे आलेले आहेत.
ठेवून दे आता हे कुकर, कुकर ठेवून दे.
अरे अडकले मी पियुष. हे बघा, ते काढ साईडला काढ, दिसत नाहीत खालचे. हे अशा प्रकारे आपल्याला भांड्याचा सेट आलेला आहे.
कुकर कुठे?
आणि तुम्हाला कोणाकोणाला आला तुम्ही पण नक्की सांगा कमेंट करून, आणि कितीमध्ये भेटला ते पण सांगा, कारण हे भांड्याचा सेट आम्ही दोन हजार रुपये भरून घेतलेला आहे.
हे पण आलं
तसं तर वरतून मोफतच आहे, पण हे मधातले जे असतात ना करून देणारे काम, त्यांना त्यांचं कमिशन भेटायला पाहिजे ना, म्हणून दोन हजार रुपये भरले त्याच्यासाठी.
भाताचं. अजून डबे कुठे आहेत? हा तेवढेच येतात.
असो, पण भांडे छान येतं
एवढे नव्हते. याच्यात घालायचं.
बघा. आता हे ठेवायचा मोठा प्रश्न आहे, कारण पूर्ण घर पॅक आहे, कुठं ठेवावं तेच कळत नाही. नवीन कुठली गोष्ट आली की मुलं जा मुलं जास्त आनंदी होतात. चला बाय बाय करा आता.
Bye bye.